तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
डॉ अपर्णाताई कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संग्रामपूर येथील तहसील कार्यालय व कर्मचारी निवासस्थानाचे थाटात लोकार्पण सोहळा. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ पर्वावर दिनांक 15 ऑगस्ट रोजी जळगाव जामोद मतदारसंघातील विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळा करण्यात आले. संग्रामपूर येथील नवीन तहसील कार्यालय व कर्मचाऱ्यांचे निवासस्थानाचे स्वतंत्र दिनी 15 ऑगस्ट रोजी लोकार्पण सोहळा थाटात आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पत्नी डॉक्टर अपर्णाताई कुटे यांच्या प्रमुख उपस्थित थाटात संपन्न झाला. संग्रामपूर येथे सर्वप्रथम तहसील निवासस्थानाची लोकार्पण करून त्यानंतर तहसील कार्यालयाचे नवीन इमारतीचे लोकार्पण सोहळा डॉ अपर्णाताई कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार प्रशांत पाटील यांनी फीत कापून करण्यात आला. त्यानंतर इमारतीची आवारातील खुल्या जागेत सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर अपर्णाताई कुटे, सचिन देशमुख, शांताराम दाणे, डॉ किशोर केला, भाऊराव अवचार, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एकनाथ तळेले, तहसीलदार प्रशांत पाटील यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रमुख दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अतिथींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी शासकीय कर्मचारी निवासस्थान व तहसील इमारत बांधकामबद्दल समाधान व्यक्त करून आदिवासी बहुल संग्रामपूर तालुक्यातील झालेल्या तहसील इमारतीच्या उत्कृष्ट बांधकाम वरून संग्रामपूरला सिंगापूरची उपमा देऊन आमदारांचे आभार मानले. त्यानंतर सचिन देशमुख व बांधकाम विभागाचे एकनाथ तळेले आणि शेवटी डॉ अपर्णाताई कुटे यांचे भाषण झाले. ह्यावेळी महसूल अधिकारी, बांधकाम अधिकारी व इतर राजकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच तालुक्यातील नागरिक उपस्थित होते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.